लोकसभा निवडणुकीनंतर लगेच जाहीर झालेल्या विधानसभेच्या निवडणुका बुधवार सव्वीस सहा दोन हजार चोवीस शिक्षक मतदारसंघातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार येथील होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदारास करण्याकरिता आलेल्या मतदान करण्यास आलेल्या सुज्ञ मत नागरिकांचा व मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. या विभागात नाशिक विभागातील नाशिकच्या बीडी भालेकर मैदानावरील केंद्रावरती मोठ्या उत्साहात मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मतदार येत असल्याचं दिसून आलं. मोठ्या गर्दीच्या रांगा लावून शिक्षकांनी आपला व इतर मतदारांनी आपला हक्क बजावला. नाशिक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विवेकदादा कोल्हे यांच्या शिक्षकांची भेट घेऊन त्यांच्या वैयक्तिक विचारपूस करून या ठिकाणी माहिती प्रसार माध्यमांना दिली. आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. मतदान केंद्रांवरती आलेल्या गर्दीमुळे दिव्यांगांसाठी मतदान करण्याकरिता सहभागासाठी वेगळा वेळ लागत असल्याचं दिसून आलं. त्याचप्रमाणे विविध पक्ष संघटनांच्या माध्यमातून मतदान व बूथवर मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याचं या ठिकाणी दिसून आलं. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
म्हणजे अडचण अशी आहे की संथगतीने हे सगळं मतदान प्रक्रिया पार पडते, विविध ठिकाणी तुम्ही भेटी देत आहे, नेमके काय अडचणी दिसत आहे?
निश्चितपणाने ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्रावर भेटी देतो आहे, संतप्त अशी प्रतिक्रिया शिक्षक त्या ठिकाणी देत आहे, कारण की अडीच अडीच तीन तीन तासाहून जास्त त्या ठिकाणी थांबावं लागतं आहे. कॅबिनेट क्युबिकल्स वाढवले पाहिजे. या ठिकाणी काय ई व्ही एम मशीन नाही, फक्त बॅलेट पेपर आहे. म्हणून अतिरिक्त जर कॅबिनेट्स वाप वाढवले तर निश्चितपणाने हे फास्ट होऊ शकतं. आणि काही ठिकाणी पावसाचा प्रश्न निर्माण झाला आहे, काही ठिकाणी उन्हामध्ये झालेलं आहे. काही शिक्षकांना मी असे भेटलो ज्यांना चक्कर येऊन त्या ठिकाणी पडले. काही दिव्यांग बांधव आत्ता देखील आपल्यासमोर एकाने सांगितलं की दिव्यांगांना देखील वेटिंग करावं लागतं आहे. व्हीलचेअर काही ठिकाणी उपलब्ध मला दिसल्या नाही. त्या ठिकाणी मी माझ्या एका सहकाऱ्याला गाडीवर त्या ठिकाणी आज सोडायला सांगितलं. अर्धा किलोमीटरपर्यंत ती आत जाऊन परत बाहेर यायचं होतं निफाड या ठिकाणी. पण निश्चितपणाने थोडंसं या ठिकाणी हलगर्जी म्हणा किंवा तीन वाजेनंतर सगळ्या स्कूल सुटल्यामुळं, दोन वाजेनंतर, एक वाजेनंतर स्कूल सुटल्यामुळं कदाचित ही गर्दी किंवा प्रशासनावर लोड आलेलाचा दिसतो आहे हे नक्की.
त्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हणालात की प्रशासनाकडनं हवी तशी तयारी झालेली नाहीये, काय हे घडलं असावं?
नाही, बॅलेट आहे, एकवीस जणं त्या ठिकाणी आहे, प्रेफरन्शियल वोटिंग आहे. अनेकदा काही मतदार प्रेफरन्स द्यावा लागतो. एका व्यक्तीला एक मिनटं जरी म्हटलं तरी एका बूथला बाराशे मिनटं लागणार आहे आणि त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते किती तास होतं, म्हणजे जवळपास तेच म्हणजे मतदान हंड्रेड पर्सेंटच्या हिशोबाने हिशोब हिशोब केला तर कुठंतरी नियोजनात निश्चितपणाने चुकलं आहे हे मात्र खरं.
भैया, कल येवला मनमाडमध्ये तुमच्या समर्थकांना पैसे वाटण्यात वाटताना पकडण्यात आलं, गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. नेमकं काय प्रकार घडलेला होता त्या ठिकाणी?
नाही, त्या ठिकाणी समर्थकांकडं पैसे बूथचे खर्चाचे होते. चोपन्न तालुके आहे. चोपन्न तालुक्यामध्ये आपण बघितलं असेल की पोलिंगच्या बाहेर मंडप टाकलेला आहे, खुर्च्या आहे, टेबल आहे, नाश्ता द्यावा लागतो त्या ठिकाणी. दिवसभर जे कार्यकर्ते किंवा सहकारी थांबतात त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं असलं तर त्याला देखील काही फी आधी भरावी लागते. आणि या सगळ्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी चोपन्न तालुक्याचे चोपन्न त्या त्या भागातील ती लोकं मंडळी जात होती. परंतु नुसतं मनमाडच नाही, मी सांगू इच्छितो मनमाड, येवला, नंदुरबार, मालेगाव अशा अनेक ठिकाणी प्रशासनाने आमचे माणसं अगदी जिथं राहत होते त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्यांना झडती घेतली. दहा माणसांमागं साठ हजार रुपये मालेगावला सापडले, त्यांना संध्याकाळपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. अशा पद्धतीचं कुठंतरी प्रशासनाचा गैरवापर चालू आहे असं आमच्या स्पष्ट निदर्शनात आलं आणि हे दुर्दैव आहे.
कोणाकडनं केलं जात आहे? जाणून बुजून हे होतंय का?
निश्चितपणाने ज्या पद्धतीने या गोष्टी घडल्या, अनेकदा मी उमेदवार म्हणून फोन करूनही त्या ठिकाणी उमेदवाराचे प्रतिनिधी म्हणून माझे जे लोक गेले त्यांना देखील तिथं दाद मिळाली नाही, फक्त बसून ठेवलं आणि सहा तास बसून ठेवल्यावर सोडण्यात आलं.
सर, पैठणी नथ वाटल्या गेल्यात, हे प्रकार होत आहेत, याबद्दल काय म्हणाल?
नाही, त्याच्यावर मी ऑलरेडी सर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचं उत्तर हे शिक्षक आजच्या मतदानातून देतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रात या मतदारसंघाकडे.
नमस्कार, मा माझं नाव अ, रावसाहेब शिंदे आहे. मी मराठा विद्याप्रसारक अ, समाजाच्या के टी एच एम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत आहे. पण माझं मध्यंतरी ॲक्सिडेंट झाल्यामुळं ऑपरेशन झालं होतं, परंतु तरीसुद्धा मी अ, मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून योग्य उमेदवार निवडावा यासाठी मतदान अ, केलेले केले आहे. तर इथं अतिशय अ, नियोजनबद्ध अ, आहे पद्धत. पण माझं ऑपरेशन झाल्यामुळे मला डायरेक्ट मतदान करायला मिळालं, पण काही लोक दोन दोन तासापासून वेटिंगला आहे. तर योग्य अ, उमेदवार निवडावा यासाठी शंभर टक्के मतदान होणं गरजेचं आहे. तर जे काही घरी असतील त्यांना मी आव्हान करतो की तुम्ही पण या आणि अ, वेळ लागला तरी चालेल, पण म- अ, मतदान जरूर करावे. या ठिकाणी अ, मतदारांची विचारपूस करण्यासाठी अ, अ, प- उमेदवार विवेक कोल्हे पण हजर झाले. त्यांनी पण माझी विचारपूस केली आणि पायाचं काळजी घ्यायला सांगितलं आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावल्यामुळं अभि माझं अभिनंदन पण केलं.
सुरुवात. अ, मी आता इथे छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयात आहे आणि जवळजवळ ह्या विद्यालयात पंचवीस हजार मतदार आहेत. अ, बूथ प्रक्रिया ही खूप कमी कमी स्लो चालू आहे. त्याच्यामुळे अ, जे काही शिक्षक अ, शिक्षिका आहेत अ, खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे त्यांना तीन ते चार तास एका लाईनमध्ये उभं राहण्यास अ, उभं राहावं लागतंय आणि अ, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे.